लालबागचा राजा बघून या. आणखी दादानी बऱ्याचशा गोष्टी बघायला सांगितल्या, दादा चाललो हळूहळू बघायला. चला, त्या बसने पण तिकीट घेतलं तर लय अवघड होईल आपलं. चला चला. हा, अबे, ते फुकट बसतं ते, कारण त्यात मराठी होती. ज्या गाडीत मराठी आहे ती गाडी फुकट.
नमस्कार, Beed Times न्यूज परिवारमध्ये आपलं सर्वांचे स्वागत. आपण आज आझाद मैदान या ठिकाणाहून लाईव्ह दृश्य पाहत आहोत. आपण अ, अनेक ठिकाणी, वेगळ्या वेगळ्या ठिकाणी मराठा बांधव, मराठा आंदोलक अ, कोठे कोठे आहेत तिथे जाऊन आपण अ, त्यांची मुलाखत व बाईट घेणार आहोत.
कोण म्हणलं?
आपण अ, पाहू शकतात प्रत्येक चौका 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 चौकात व प्रत्येक अ, रस्त्यावर अ, अशा पद्धतीने वाहनं अ, लावण्यात आले आहेत व पूर्णपणे अ, मुंबईमधील बरेच रस्ते अ, पूर्णपणे बंद आहेत. पूर्ण वाहतूक देखील बंद करण्यात आली आहे. बंद कशामुळे केली? कारण की अ, वाहनांना जाण्यासाठी व दुसऱ्यांना जाण्यासाठी पूर्णपणे अ, वाहनं आहेत. पुन्हा मराठा बांधव तसेच मराठा आंदोलक या ठिकाणी अ, जास्त संख्येने असल्यामुळे वाहन जात नाहीत. आपण हा दृश्य आपल्या Beed Times न्यूज चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह दृश्य आपण अ, पाहत आहोत.
खायच्या गाड्या त्या सगळ्या.
हम्म. आपण अ, पाहू शकतात अनेक गाड्या, अ, जेवणाची व्यवस्था, अ, त्यामध्ये केळी असेल, भाकरी असेल, चटणी असेल, अ, विविध पदार्थ अ, आणलेले आहेत व वाटप करत आहेत.
बालाजी एक तीन पाठी नाही, चार गाड्या. सफरचंद आणले.
आपण या ठिकाणी पाहू पाहू शकतात अ, जो मराठा आंदोलकांसाठी अ, सफरचंद हे देखील आणण्यात आले आहेत. आपण अ, पाहू शकता
ऍपल एक दोन घ्यायचे का? एखादा घ्यायचा?
अ, या ठिकाणी.
एखादा द्या ना दादा. बरं झालं.
कॅमेऱ्याचं मार्केट येतं, अर्ध्या किमतीत कॅमेरा भेटतो. जिकडे पाहू तिकडे मराठी.
आज सर्वात जास्त अ, पोलीस फोर्स हे देखील दाखल झालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता पोलिसांच्या गाड्या देखील मोठ्या प्रमाणात, तसंच पोलीस फोर्स बी जास्त प्रमाणात वाढ केलेला आहे. आपण अ, या ठिकाणी अ, पाहू शकतात जो आंदोलक आहेत त्यांनी जेवणाचीही व्यवस्था केलेली आहे. स्वतः अ, गावाकडे आणून हे जेवण अ, तयार करतात. आपण पाहू शकतात अ, ट्रकमध्येच गाडीमध्येच गॅस टाकी व सिलेंडर आणण्यात आले आहे व जेवणाची त्यांची व्यवस्था चालू आहे.
फोटोग्राफर ड्रोनवाला. आम्हाला फिरायला जमलं नाही, आता चाललो फिरायला. दादाने सांगितले ना आपल्याला मंत्रालय बघा, मंत्रालय बघा म्हणजे इंडिया गेट बघा म्हणजे आज काय बसायचं, दोन मजली गाड्या आहेत का? पैसे विसे काय द्यायचे?
आपण लाईव्ह दृश्य आपल्या Beed Times न्यूज चॅनलच्या माध्यमातून पाहत आहोत. आज आपण अ, आझाद मैदान अ, बाजूतील अ, सर्व मराठा आंदोलक अ, कोठे कोठे आहेत व आपण ह्यांच्याशी चर्चा करणार आहोत. अनेक ठिकाणी अ, आंदोलक अ, त्या ठिकाणी गेलेले आहेत. तेथेच आपण भेट घेऊन व त्यांच्याशी आपण अ, चर्चा देखील करणार आहोत. आपण जो लाईव्ह दृश्य आपण बीड टाइमच्या माध्यमातून पाहत आहोत. आपण अ, कुठून हा व्हिडिओ पाहतात व आपण आझाद मैदान या ठिकाणी आलात का, हेच आप आलात का?
गणपती मार्केट नऊ घरी नऊ साडेनऊ वाजता.
आपण हे पाहू शकता पोलीस फोर्स देखील मोठ्या प्रमाणात तैनात केलेला आहे.
आपण अ, बीडहून ही अ, गाडी आलेली दाखल झालेली आहे. अनेक गाड्या जिथे जागा भेटेल तिथे अ, पार्क केलेल्या आहेत. आम्ही दुबईहून अ, आपला व्हिडिओ मेसेजमध्ये कमेंट केले आहे. मी दुबईहून व्हिडिओ पाहत आहे. आपण हा व्हिडिओ अ, कुठून पाहतात? लाईव्ह दृश्य आपण हा कुठून पाहतात कमेंट करा. व आपण आझाद मैदान या ठिकाणी आला आहात का? अ, पुण्याहून देखील लाईव्ह दृश्य आपलं पाहत आहेत. मी अ, पनवेलहून पण हा लाईव्ह दृश्य प- पाहत आहे. पनवेल. आणखी आणखी आपण हा व्हिडिओ कुठून पाहतात? कमेंट देखील आले, लाईक करा, लाईक करा. हे कमेंट देखील आलेली आहे. इचलकरंजी, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणून पण लाईव्ह दृश्य आपलं पाहत आहे. अ, मनोज दादा टेज पासून. अ, दादा काय म्हणला तुम्ही? मनोज दादा टेज पासून आपण अ, बाहेरचे एरिया दाखवत आहोत अ, व्हिडिओच्या माध्यमातून. अ, पुण्याहून येत आहे. शंभर जणांच्या जेवणाची ही व्यवस्था अ, केलेली आहे, हे पण कमेंटमध्ये सांगितलं आहे. लवकर दादा, लवकर दाखवा दादांना. अ, लवकरच आपण अ, दादांना दाखवणार आहोत.
इथं इथून मारत ना रे.
आपण लवकरच दादांना दाखवत आहोत. अ, जय शिवराय, जय एक मराठा लाख मराठा असे भरपूर कमेंट येत आहेत. आपण अ, पाहू शकतात, अ, एक वडील त्यांच्या मुलांसाठी, अ, भविष्यासाठी अ, त्यांना अ, आझाद मैदान या ठिकाणी आले आहेत, दाखल झाले आहेत. आपण त्यांच्या भविष्यासाठी, शिक्षणासाठी आरक्षण किती महत्त्वाचं आहे हे हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. कमेंट सर्व लोकांना सपोर्ट करा. अनेक कमेंट येत आहे. आपण लाईव्ह दृश्य कुठून पाहतात व आपण आझाद मैदान या ठिकाणी आला आहात का? आला असेल तर कमेंट करा.
मसाला तर कमेंट करा, आला असता तर लाईक.
या तेजपाशी या.
मराठ्यांचं वादळ प्रत्येक रस्त्यावरती, जिकडे पाहू तिकडे मराठे रस्त्यावरती उतरलेले आहेत. मित्रांनो, पाहू शकता, ज्या मुलाच्या भविष्यासाठी प्रत्येक बाप मुंबईमध्ये दाखल झाला आहे. आज काही जागेवरती मुलं देखील रस्त्यावरती पाहायला मिळतात. ते बापलेक परभणीचे आहेत मित्रांनो. हे लाईव्ह दृश्य, हा व्हिडिओ आपण कुठून पाहतात, सर्वांना विनंती आहे आपण कमेंट करावं, चॅनल शेअर करावं आणि सबस्क्राईब करावं. आपण कुठून पाहतात सर्वांना विनंती आहे आपण कमेंटमध्ये सांगावं. तुम्हाला ही मुंबईची खास दृश्य दाखवण्यासाठी Beed Times आणि बीड टाइम्सची टीम मुंबईमध्ये दाखल आहे. आपण पाहू शकता, हे थोडंसं साईडला आहे. दादा म्हणाले होते की आपण मुंबईमध्ये फिरा, रस्त्यावरती बसू नका. प्रत्येक मावळे दादांचे, प्रत्येक मराठा सेवक मनोज जरांगे यांची, मनोज जरांगे पाटील यांच्या शब्दात शब्दांवर मान ठेवून मराठे मुंबईमध्ये आता सध्या आपल्याला फिरताना पाहायला मिळतात. हे टॅक्सीची टॅक्सी देखील पाहू शकता आपण. हे सगळे बुक मराठा सेवकांनी, मराठ्यांनी केले आहे आणि मुंबईमध्ये सध्या फिरताय. फक्त दादांची दादांच्या शब्दांची वाट पाहत आहेत. दादा काय बोलतील, दादाच्या घोषणाची वाट पाहत आहेत. दादा काय बोलतील त्याच्याकडे प्रत्येक लोकांचं लक्ष आहे. जस जरी फिरत असतील तरी प्रत्येक अपडेट ती दादांची फिरणारी लोक देखील घेत आहेत. आझाद मैदानावरतून प्रत्येक अपडेट पूर्ण महाराष्ट्राची मीडिया देत आहे. नवी मुंबई आरोळी संतोष दादा शिंदे म्हणतात नवी मुंबईहून. गजानन दादा म्हणतात नांदेड नायगाव तालुका. विवेक पवार म्हणतात आझाद मैदान पासून बस स्टँड किती लांब पडत आहे दादा? आझाद मैदानाहून बस स्टँड आम्हाला पण नाही सांगायचं, पण कशाचं बस स्टँड ते सांगा तुम्ही. रेल्वे स्टे आपल्या पी एम टीचं बस स्टँड काय बस स्टँड? शीतलताई म्हणतात संतोष खंडेराव नांदेड, नांदेडहून बोलतात, नांदेडहून व्हिडिओ पाहतात.
जय जिजाऊ दादा, जय जिजाऊ. बी टी एस आर्मी दादा जय जिजाऊ. लातूरून पाहत आहेत दादा व्हिडिओ. सध्या आपण फक्त बाहेर आलो आहोत. काही वेळातच मनोज दादा जरांगे पाटील यांच्याकडे जाणार आहोत. समोर पाहू शकता इथे देखील प्रत्येक सिग्नलवरती मनोज दादा जरांगे पाटील यांचे यांच्या घोषणा देत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोषणा देत आहेत. असे मुंबईमध्ये एक देखील रस्ता नाही की तिथे मराठे उभे नाहीत. प्रत्येक जागेवरती हा मराठा समाज रस्त्यावरती उभा आहे, आपल्या न्यायासाठी, आपल्या हक्कासाठी, आपल्या संघर्ष योद्ध्यासाठी. जय जय महाराष्ट्र. इथे देखील खूप मोठ्या प्रकारे पोलीस बंदोबस्त बसलेला आहे. हे पाहू शकता मनोज दादांच्या सांगण्यावरून इथे आलेले प्रत्येक मराठी मुंबईमध्ये फिरण्याचं काम करत आहेत. आता कुठे चालला दादा? मरीन ड्राईव्हला. बघा मुंबईमधली टॅक्सी करून, जो की मुंबईमधला गरीब समाज आहे ना, मुंबईमधला गरीब समाज आहे, त्यांची टॅक्सी भाड्याने करून हा मराठा समाज फिरा फिरायला चालला आहे. पाटील नावाचा जयघोष प्रत्येक मुंबईच्या रस्त्यावरती होत आहे. जर पोलीस यंत्रणा पाहिली तर प्रत्येक रस्त्यावरती शेकडो पोलीस रस्त्यावरती पाहायला मिळतात.
बोललं ते इकडे कुठे यायला लागले?
Turn right onto Maharshi Karve Road.
कमी.
पूर्ण मुंबईमध्ये आलेला हा मराठा समाज मनोजदादा जरांगे पाटील यांच्या घोषणा देत आहे. ऑल फिल्म्स दादा म्हणतात फक्त मराठ्यांच्या पोराला तिकडे धक्का लावू देत काय बोलतात, चाक सुद्धा फिरू देणार नाही. दादा एक मराठा लाख मराठा, इकडे धक्का सुद्धा लागणार नाही, कारण इकडे मराठ्यांचा वाघ मनोज दादा जरांगे पाटील आहेत. गाडी पुढे उचलू तिकडे काय पोलिसांना.
आपण अ, पाहू शकता जागोजागी अ, पोलीस अशा पद्धतीने अ, बंदोबस्त पाहायला मिळत आहे. आपण अ, पाहू शकतात अनेक अ, जिकडे जावे तिकडे अ, मराठा आंदोलक आपल्याला पाहायला भेटत आहेत. अ, आवाज येतो का आपल्या सर्वांना? कमेंट करा. आवाज येत असेल तर हो म्हणा. जय शिवराय फौजी. अ, अनेक कमेंट येत आहेत. हो. आवाज सर्वांनाच येत आहे. आपण हे लाईव्ह दृश्य अ, कुठून पाहतात कमेंट करा व जास्तीत जास्त आपला लाईव्ह शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं Beed Times न्यूज चॅनल सदैव लाईव्ह दृश्य करणार आहे.
व प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत आपल्यापर्यंत पोहोचेल त्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा. अनेक आंदोलक आपण प्रत्येक ठिकाणी गेले तरी आपल्याला पाहायला भेटतात. आपण प्रत्येक चौकामधून प्रत्येक लाईव्ह दृश्य आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. भावा, मुंबईला यायची तर लय इच्छा आहे पण सुट्टी नाही भेटली तर मी काश्मीर वरून पण पाठिंबा एक मराठा लाख एक फौजीचा मेसेज कमेंट केले आहे. मुंबईला येण्याची खूप इच्छा आहे पण सुट्टी नसल्यामुळे येता येणार नाही. त्यांचा देखील पाठिंबा आहे असं त्यांनी कमेंटमध्ये सांगितलेलं आहे. जिल्हा बुलढाणामधून हे देखील कमेंट आलेले आहे. आपलं सर्वांनी मत नोंद नोंदावे. आपल्याला काय वाटतं एक कमेंट, आपल्याला काय वाटतं आरक्षणविषयी, आपल्याला काय वाटतं कमेंट एक नक्कीच करा. नक्कीच एक कमेंट करा आपल्याला काय वाटतं. गेल्या तीन चार दिवसापासून जो आंदोलनाचा लढा आहे आझाद मैदान या ठिकाणी अनेक आंदोलक येतात, पुन्हा रात्रीच्याला वापस येतात, सकाळी वापस येतात. आपण पाहू शकतात अनेक ठिकाणी जिथे जावे तिथे आपल्याला मराठा आंदोलक पाहायला भेटत आहेत. प्रत्येक ठिकाणी जास्तीत जास्त लाईक करा. लाईक केल्यामुळे प्रत्येकापाशी लाईव्ह दृश्य सर्वांपाशी पोहोच होतं, दाखल होतं व सर्वजण लाईव्ह दृश्य पाहतात. आपण पाहू शकतात इथे एक मार्केट आहे, त्या ठिकाणी आपण आलो आहोत. त्या ठिकाणी देखील आंदोलक या ठिकाणी फिरण्यासाठी या ठिकाणी देखील आलेले आहेत.
सो सो दो सो दो सो ले लो ले लो पूरा ले लो. प्लॅटफॉर्म एक दोन
आपला सर्वांना आपला कमेंटमध्ये अ, देवेंद्र फडणवीस सरकार आल्यापासून कोणीच महाराष्ट्रामध्ये सुखी माणूस नाही असे देखील कमेंट आलेले आहे. अनेक ठिकाणी अनेक ठिकाणी अनेक मॉल ठिकाणी तुम्हाला सर्वजण मराठा आंदोलक जेवतानाही देखील अ, दिसत आहे. काही जेवण करतात, काही अ, झोपलेले आराम करतात. आपण प्रत्येक ठिकाणी जाऊन आपण लाईव्ह दृश्य आपल्या Beed Times न्यूज चॅनलच्या माध्यमातून पाहत आहोत. आपलं काय मत आहे आरक्षणविषयी, आपलं काय मत आहे? उपोषणचा आज दुसरा तिसरा दिवस आहे, आंदोलनाचा चौथा पाचवा दिवस आहे. आपलं काय वाटतं कमेंट करा. आपण या दुसऱ्या रेल्वे स्टेशनवर आलो आहोत. या ठिकाणी पण अ, बरेच जण अ, आलेले आहेत.
चा वापर करा. लांब रांगेत उभे राहणे टाळा. तुमच्या मोबाईलला तुमचे तिकीट बनवा, वेळ व पैसे वाचवा.
जर आपल्याला कुठेही कोणतीही अपरिचित किंवा संशयास्पद वस्तू दिसली तर त्या वस्तूला हात लावू नये. त्या गोष्टीची सूचना उपस्थित रेल्वे आणि पोलीस कर्मचारी यांना द्यावी. कृपया लक्ष असू द्या, स्टेशन आपली संपत्ती आहे. स्टेशन स्वच्छ ठेवण्याकरता आपण आपले सहकार्य द्या. कागदाचे तुकडे किंवा फळांची आवरणे कचरापेटीत टाका. प्लॅटफॉर्मवर फेकू नका. त्यामुळे रोग शक्यता असते. ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्यासाठी आरक्षित तसेच तरतूद केलेल्या जागेपर्यंत पोहोचण्यासाठी मदत करावी आणि त्यांना त्यांच्या जागेवर बसू द्यावे. कृपया लक्ष असू द्या.
आपण अ, या ठिकाणी पण पाहू शकतात, अ, जो मराठा आंदोलक आहेत. कुठून आला दादा?
लातूर, लातूर.
लातूर आले. कधी आले?
तीन दिवस झाला, तीन दिवस.
तीन दिवस. सध्या आता कुठे चालली फिरायला?
आम्ही आता विरार चाललोय.
हा का? वापस?
वापस लगेच येणार आहे जाऊन.
वापस.
त्यांचं असेल काहीतरी. हॅलो
B T S app के साथ अपने तत्काल से बचने, अपने मोबाइल को अपना टिकट बनाएं तथा
साहेब, जोपर्यंत चालणार आहे तसं तोपर्यंत आम्ही इथंच आहे. पाटला पाटलांनी सांगितले तर आम्हाला अख्खी मुंबई हिंडा, पण मुंबईतच दिसा.
पाहुणे आहेत, भेटायला चाललोय.
ओके.
वडापाव खावा पण मुंबईतच राहावा म्हणलं.
अच्छा.
हा, खायची सोय आहे, सगळी सोय आहे सर. हो,
काय काय त्यामध्ये?
आमच्या सोबतच खायचं.
सगळं सोबत न्यायचं, सोबत आणायचं.
हा, सोबत पाणी पाणी बॉटल सोबत. नाही नाही, वापस
आता कुठं आहे आमचं घर आहे का इथं काय आहे?
हा हा.
बरं, एका ठिकाणी बसून तर शकणार नाही माणूस. आणि पाऊस आहे आझाद मैदानावर, तरी बी आमची पब्लिक बक्कळ आहे.
आपण आंदोलन आंदोलनासाठी आला तर तिकडे तिकडे फिरतात, काय वाटतं?
सोयरा आहे, सोयरा आहे, भेटायला चाललोय.
हा हा.
पाटलांनी मुंबईत राहा म्हणले फक्त. कुठं बी फिरा, फिरा, मुंबईत राहा.
कुठे फिरा पण मुंबईत राहा. अच्छा.
सगळं पाहून घ्या,
काय म्हणले?
सगळं पाहून घ्या.
सगळं पाहून घ्या.
तीन दिवसानंतर फिरायचं ना साहेब सगळं.
अच्छा. आपण अ, पाहू शकतात अनेक अ, रे- रेल्वेमध्ये असो, अनेक ठिकाणी असो, अ, जो आंदोलक आहेत, अ, जसं म्हटलं जातं, जर पाटील जे म्हणाले, अ, तुम्ही मुंबईमध्ये राहा आणि कुठे तुम्हाला दिवसभर फिरायचं आहे तिथं फिरा, पण संध्याकाळी आपल्या ठिकाणी वापस या. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या बीड टाइम चॅनलला लाईक करा, शेअर करा. भेटू नंतर.